बात, किन समय का दिन बड़ा, किन समय की रात रे। समय समय पर होत है समय समय की बात। राम जन्म का दिन बड़ा, कृष्ण जन्म की रात रे। जगद्गुरु सेवालाल महाराज की ईश्वर शिव भगवान की मातपेश्वरी रामराव महाराज की ज्वालामुखी जगदंबा देवी की
जय। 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 जय।
देव तुले वसंतराव नाईक की
जय।
सज्जनो साथियों, वा उत्कृष्ट आनंद आयो कार्यक्रम आछो चालू काही पद्धतशीर, कारण काहीतरी सांभळेल म्हणून सज्जनो, कारण ये भाग्यन पाहून नाही हमारा अंकुश भान बालमचं वर पर एवढी इंगुली तळो नरसी नामदे तळवर पर कीर्तन वगैरे भागवत वगैरे सपडा गुजू सज्जनो, तमार हमार काही धुर्यान धुर्या छे घरेन शेजारी छे चा मारो काही केनी बोले उद्देश छे तमार पामळचो म तमार पामळचो प्रेमता प्रेमता सवार कत चले जाई योरो मेळ छे एक तू तुकाराम महाराज मारो लिंगदरीन कार्यक्रम लिखते कतरा वर्ष गे और बाद एम कारण का कीर्तन भ्या केरो जो महाराज भरपूर सारी वाटच पण गोरमाटी लोहीचू करून भजन करून वाटच.
अरे वा. हाव. अरे वा. छे रे. हाव. वा.
आता ज्योतिषशास्त्र व्याकरण सारी शिकमेलो छु मग पण मा मार लोही पाणी रोज करून भजन तर मार आऊ छु आणि तम थोडंसं मन आधार दोचो आपणच आपण मनख्यान मोठो समजलो तम प्रेम देवळो मग तमने ये काही छे मारा सवार चले गे नी पिसा देने तरी तम मन देखेन मळ्याळ कोणी मग तेमने देखेन मळ्याळ छे महाराज.
बरे वा.
ये रस्ता हमारे भ्या महाराज जेवणे सर कतरी वेळा फोन लगाय पण आळो नाही हमारे कीर्तने नाही तेवढी चले गे चले गे आईनी करताणी शेर पाव दर्शन लो छु एखादी शब्द चुको તમારા બેટા કરન ભાઈ કરન ચુકીર તો બોલે જ વાળો કોની પણ જીભેર કઈ છે, કારણ મારો કઈ ઉદ્દેશ્ય છે ઉદ્દેશ की आपण एखादी तरी गुण करतानी आछो वेणो जीवने काहीतरी करतानी जास्त न बोलतो शेर पाव दर्शन लो छु.
बरे वा.
सेवा भाईने विनंती करू विनंती
करे.
सेवा भा नाम तारो गोरा नीरा मोती वाळो नाम तारो गोरा नीरा तारे नामे रो लागो वेदा नीरा तारे नामे रो लागो वेदा नीरा.
सेवा नाम तारो गोरानी रे, आई वारो नाम तारो गोरानी रे, तारे नामे रो लागो रे रानी रे, ए तारे नामे रो लागो रे रानी रे.
मोती वाळो नाम तारो गोरा नीरा सेवा भा नाम तारो गोरा नीरा.
ए तारे नामे रो लागो रे रानी रे, सेवा नाम तारो गोरानी रे, आई वारो नाम तारो गोरानी रे, तारे नामे रो लागो रे रानी रे, ए तारे नामेरो लागो वेडा रे।
तारे नामे भाया घणो मोठो बाळा। तारे नामेती बाबानी बाळा।
तारे नामेती बाबानी बाळा। तारे नामेती बाबानी बाळा।
बापेरा घडियाना फोडानी रा।
तारे नामेरो लागो वेडा रे। हे सेवा नाम तारो कोणानी रे। आई वाळो नाम तारो कोणानी रे। तारे नामेरो लागो वेडा रे।
का अतरा भले मनख्या ये सारी भजन्या, हा, ये तुम सांभळेवाळ हमार महाराज जन के लागो हमार तरी पिसारो फायदो, पण તમારો સાંભળેવાળો કઈ ફાયદો છે?
बरे वा.
પણ તમારા અતરા ફાયદો કઈ છે? હમ પીસા લઈ રે ચાલ મોકલે જાય છે રોજદારી લઈ દે म्हणजे हमार हिशोब हो. हमारो કઈ છે પાપન પુણ્ય? આપણો કઈ છે? આપણો પાપન પુણ્ય આપણો રોજદારી લઈ દે હિશોબ येगो. पण श्रवणाचे विषय बैसावे येऊन साम्राज्य भुवनी सुखी नांदे. हाई भजन असो सेवा भाई असो नाम गोडच बरे झाले आजवरी नाही पडलो मृत्यूचे हारी वाचून आलो येत वरी उरले ते हरी तुम्हा समर्पण. आपण मरेगे कोणी आबे तो ठीक છે આપણે શરીર મરે कोणी काही आपले शरीर करुणा होय कोणी काही बस आब आछोरा आबा आछोरा येरे सरू भजन छ. का भजन करे छ? तेरवीर भजन का करे छ? बरेचसे काही पुराण पुराणे मग काही कारण छ केतो कोण बेशाळो. हा, कारण गरुड पुराणे सोळं मुक्काम पडच, सोळं मुक्काम पडच, सोळं मुक्काम जाग सोळं वर सोळं श्राद्ध कोण लागत, मासिक श्राद्ध.
बरे वा.
दर महिनान एक मनख्या खरायरो, छो महिनान काही कमी दन रे एक महिना खरायरो, छो महिना एक एक मनख्या खरायरो आणि बारा महिना एक एक वर्ष श्राद्ध करे असो सोळं मुक्कामच.
वा.
पण पच लोक केला हम तेरवी कराचा पिंडदान कराचा तमार भजन कसे सब तमार कटकट है.
बरे वा. जरूर.
तोर नाथ भागवत यांचं कर्मी कर्म विघ्न होत ते तर समरावा मी अच्युत नुन्ने ते पूर्ण होत आयशे समर्थ नामाचे. कर्म करे रोणा कसोच अब अंकुश भाई हम जाधव बिसान शेच करू छु जरा जरा म्हणजे वाया फायर करू छु. हा, ओम पवित्र पवित्र सर्वावस्थान गतो स्मरे पुंडरीकाक्ष सभाय अभ्यंतर सूची जे मंत्र कचे नि बामण आपण जेव्हा पिंडदान करे वेळा वो वेळेस जर मंत्र कमी जास्त नाही हो ना आपण जर वो तंत्र चुकवो तर वो कामी आहे फक्त सेवा बाहेर नगारा वाजवो पूर्ण जावचं.
बरे वा. हो. बरे वा. हो.
करतानी भजन कीर्तन वर्षारुच करतानी मोतीवाळा तार नाम मिठोच आणि पापेर घड्या तार नामेतीच फुटच नामेती.
फुटे.
अरे नामे बाबा घणो मोठो बा.
हा बोलो.
अरे नामेती बाबानी बाळा.
ए तारे नामे ते बाबा रे बा, तारे नामे ते बाबा रे बा,
अरे आ पापेर घडियाना फोडा निरा.
ए तारे नामे रो लागो रे रे बा, नाम तारो गोरानी रे, आई वालो नाम तारो गोरानी रे, ए तारे नामे रो लागो रे रे बा, ए तारे नामे रो
ए तारे कृपारी बापू पड़ा छाया, सुधवत तन मन हमारी काया।
ए सुधा तन मन हमारे का, सुधा तन मन हमारे का।
मनेरी खोड भया मोडा गिरा।
ए तारे नामे लागो रे, नाम तारो गोरानी रे, आई नाम तारो गोरानी रे, तारे नामे लागो रे, ए तारे नामे लागो रे।
पवित्र परमात्मा कृपा चावत. जो काम दवा से नहीं होता, जो काम दवा से नहीं होता, वो काम दुआ से हो जाता है.
अरे वा.
आशीर्वाद येते घणो काम होच ने. हा करताळी मनख्या किरी.
हाव.
हा महाराज आशीर्वाद लेते जाओ आशीर्वाद. उसके दिल में आया तो डाकू को वाल्मीकि बना देता है, उसके दिल में आया तो डाकू को वाल्मीकि बना देता है, ना तो विश्वामित्र जैसे को मेनका के पीछे लगा देता है. हा वर मने माहित आपण ढेर आपण मने कैसे भजन का करे लोक, का भजन करेच, का भजन करेच? महाराज एक विचार करो, मारसरी को एक मनख्या करुणार काळेम दवाखाने को व्हेंटिलेटर जर ऑक्सिजन जर दिने तो भ्या दस हजार रुपया रोज एक दनेरो दस हजार दस दन रो तांडरे बिल गो एक लाख.
अरे वा. हाव. दस हजार.
डॉक्टर बिल लखन भार दे दिनो निकळो तांडरो बिल the केला म्हणून डोकरा रोय लागो.
अरे वा. हाव.
डोकरा रोयर नंतर डॉक्टर केला गो भ्या गरीब दिसारोची पंच्याहत्तर द पण रो मत पंच्याहत्तर द पुन्हा जास्त रोय लागू केला जास्त गरीब दिसारो पचास द पण रो मत.
जरूर. अरे वा.
शेवटी डॉक्टर केला मार पण गेर भाडो मार गोळी औषध तर पच्चीस द रो मत.
हाव.
ही जास्तच रोयला लागो.
जरूर.
डॉक्टर केला गो तार पगू पडू छु एक रुपया मत दत पण रोरोची काही वाक्य सांभळो.
अरे वा. हाव.
ऊ केला गो डॉक्टर साहेब तार लाख रुपया सारू रो रो कोणी, तार लाख रुपया सारू रो रो कोणी, तू दस दन मन श्वास दिनोची ऑक्सिजन दिनोची एक लाख बिल किदोची मारो सेवा भाया मन जन्म जनाती फुकट श्वास दिनोच उ जर बिल किदो तो कतरा हेन कत्ती दिहू करण रो रो छु मग तार लाखे सर कोणी रो रो.
हाव. अरे वा. अरे वा. हाव.
हनकन वजायर तो खनकन वजायर.
जरूर.
हा टाळी वजायर मग टाळी वजायर काही कारण रामायण राम नाम सुंदर करतारी संशय बिहेक बुडावे. आपण खूप सुज्ञेचा से शिके व्हायचा वाक्य सांगलो आपण हयात नाही हयात हा आणि हयात आपण छोटा मेंदू मोठा मेंदू रुसाब शिके शिके आपण मालमचं.
अरे वा. हाव.
आपण जर या टाळी जर वजाय नाही हायनु टाळी तर आपण मेंदू ऍक्टिव्हच ऍक्टिव्ह शिकेवेन मालमचं.
वा.
दररोज जर पाच मिनिटं जर टाळी जर वजाय दररोज पाच मिनिटं जोरेन टाळी वजाय हा तो एकवीस प्रकारे बिमारी कमी होश. तर तुम देखो हे सोपाच का करतानी के सेवा भाया करतानी तार नाम भजेस का मोती वाळो नाम तारो बोला नीरा सेवा भाया नाम तारो बोला नीरा.
ए तारे नामे रो लागो रे, नाम तारो गोरानी रे, आई वाळो नाम तारो गोरानी रे, तारे नामे रो लागो रे,
तारे नामेरो भया लागो मन छंद माया मोहेरा तोड भवबंद माया फसरे माया भातू तारा दिला. हमारे महाराज जन केला महाराज. हा, कारण हा, मागे झाले ते पाहू नका न पुढे जामीन आहे लारा योगो जो पण योगो पण आंघेरो तुम देखो.
वा. तुका. वरे वा.
कारण आता तरी पुढे हाच उपदेशन नका करू नाश आयुष्याचा.
वरे वा. आयुष्याचा.
आंघाडी करून उपदेश पण वात काही की महाराज कोई केरी सांभळे नका मग.
वरे वा. छेनी.
आणि मन क्या सांभाळली तर आची वात सांभळे काही हरकत नाही. आचो आचो सांभाळणं आचो सांभाळली रे.
वा. जरूर.
हा, आणि आचो कोण कस आचो केवळ दिते लोक संत ग्रंथ याडी आणि बाप.
हा. वरे वा. वरे वा.
आचो केवळ संत ग्रंथ आणि याडी बाप.
वा.
बाकी तम देखो हमेशा तो गुरु ज्ञान शिकाव, गुरु ज्ञान शिकाव, याडी मनक्यानं संस्कार शिकाव, बाप संघर्ष करेल को शिकावत, बाप संघर्ष करेल को शिकावचं, याडी संस्कार शिकावचं, गुरु ज्ञान शिकावचं आणि बाकी दुसरं लोक शिकावत.
हो. ज्ञान सुद्धा. वा. जरूर. हो.
पाणी नाक पाणी नाक पाणी पाणी तुम का हस रे पाणी नाक हे दुसरं असे सर्व कोणी केलो का मान मान घेतो असंच का मान मान भिया माता माता जगे बाई भे फाटा फाटा आता सवार काटा होतो जाणो तेरे वाटा त्यांनी कोणी थोडे वाली मोताना माता करा भिया अभिमानी रे.
हा. अरे वा महाराज.
ए मान मान भिया माता माता त्याला लक्षात येतं लहानपणी माझी आई माझ्या तोंडावर हात फिरवायची आणि आज माझी ताई हात फिरवते.
जरूर.
ज्याच्या मड्यावर रडायला मुलगी नाही ना त्याला भक्ती नाही असं शास्त्र शास्त्र का छोरी जन्मेल एक तरी करताळी छोरी कच कळो गोली आणि मनावे बारो घाटा नितोडी अंगारी आवाजाती आता आतोडी जारा मध्ये बाकरीचा भारी
वा. हा. वरे वा.
काटान काटा जसो राखण, बाप मार वेतो तो घरेरो झाकण, असो नाळी नाळी किळा केवरीश महाराज.
बरे बा. हा बा.
कारण बाप घणो महत्व छ.
जरूर.
बाप स्वाभिमानी बांडा, बाप कण कर कणा, त्याच्या काळजाला सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब.
वा.
असो बापरच करताळी केरेच महाराज.
वा.
तू बाप बाप का पण सेवा करा सेवा. तर कोई गाडी खूप कविता करा महाराज करतो, पण सेवा करेल किमपिडाचा करताणी बाप म्हणजे हे काहीच बांधे तळायर बाळच बाळ का बाप म्हणजे बांधे तळायर बाळच, बाप म्हणजे बांधी पुळीरो आळाच आळा.
बरे बा. जरूर. हा.
बांधे तळायर आळी फुटकीचा पाळा, पाळी बागा गोदा छोरा लो बाळा, पाळी साधू किळाऊ केवरीचा भारी, हा पाळी साधू बोलाला धुराईचा पाणी पुळी रो आडा तुटा गो तारो तार यारी खडा बागा गो आशीर्वादाचा भला ले मागा रोजा भारी. एक भजन बोलतानी कार्यक्रम समाप्त करेस. हाई जीवन पुन्हा मळेनी, हाई पावर रेवाळो छे आपण थोडे वेळाचं जन केदिन महाविषयचा टाइम आपण हाई मोठ्या रेवाचा काही करता नाही.
हा. बरे बा. हा.
कतारा गोदानारी सपावरे मावड आहे ना पातोळा दावा कावरे मा कतारा गोदानारी सपावरे मावड ए कतारा गोदानारी सपावरे मावड कतारा गोदानारी कळगो मनख्यान थोडसे शॉर्ट शॉर्ट शॉर्टकट कळगो या मनख्यान कळेन आहे आणि मनख्यान न कळो तरी कळेन आहे.
अरे वा.
ती दोही वाता करू मग आता करून ब्या श्याम ब्या मनख्यान कळेनच आहे, हाय बी कळेनच आहे.
बरे वा.
आणि मन कळेनी काही, हाय बी कळेनच आहे.
हा जरूर.
मन कळेनी काही आतरा जरी कळगो घणो कळगो, पण मन कळेनी हाई जर मन न कळो तो मन काहीच कळेनी.
हा वा
वाक्य वाक्य ध्यान राखा.
कळेनी. हा
मन कळेनी काही आतरा जरी मन कळगो तो घणो कळगो, पण मन कळेनी काही हाई बी मन कळेनी.
कोणी
आणि मन कळेनी हाई कळेनी कारण मन काहीच कळेनी.
कळेनी.
कारण मन कळेनी जर हाई जर मग केतो मत केनी तरी विचार करता आणि कथा राखो धनारी साप ए कथा राखो धनारी साप ए ढेर मारा रे था उडी पाया पुडीचा घडी आवाज आहे घडी जना तुट जाय जोडी तो हिरा ग मागो कतर ए कथा राखो धनारी साप. महाभारत श्लोक महाराज તમને मालम चांदेर नगरी विभूत राजा टक्काशेर भाजीन टक्काशेर खाजा. कारण कसं कर्तव्य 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 आपण दुसरे ढकलेर करायचा, पण दुसरे ढकलेर होती काही फायदा नाही.
अरे वा. हा
तर मला दृष्टांत युट्यूब वगैरे कीर्तन बी सांभाळ मेले छो तम देखो.
हे नाही. हा
कारण एके जागा जर चोरी वेगी, ये बिहार जर घर फोड्या, ये बिहार घर फोडो आणि ये बिहार घर फोडून चोरे टांग तुडगी, शिक्षा चोरे का बिहार बिहार घर फोडे चोरे टांग तुडगी, पण श्याम भ्यान शिक्षा का मन चोरेन चोरेन कोण हे श्याम भ्यान शिक्षा का तार भीत कची ती तांडरो भीत पाडो कर नोट टांग तुडगी वर बाल बच्चा भुके मर रहे.
चोरे अरे वा.
म्हणजे येन कसं अंधेरी नगरी बिबी पण श्याम भ्या काय एवढोच काय उकाला भीत ढेर मार येते पण अंकुश महाराजांनी बांधेन दे म्हणतो कू बांधो को कोण फाशी उकेला का कारण श्याम भ्यार भीत पडगी तो फाशी उकेला मारो काही समन तू बांधेन तो हाव लिखतो हा भीत पडगी करतो उकेला बांधेन मग लिखतो पण पाणी नाखेन गजू भ्यान दे म्हणतो पण पाणी नाखो करून भीत पडगी उकेला का भीत पडगी करन तो फाशी उकेला को पाणी नाखेन मन दितो पण मग पाणी नाखेन का कोण गो राजाने विचार विचार का परधानेर बाईर पगेम चैन दिठून वो चैन लायन गो कारण पाणी भूल गो प्रधानेर बाई चैन घालती कोणी मग देखतो कोणी मग देखतो कोणी पाळणा केर भूलतो कोणी पाळणा केर भूलतो कोणी भीत पडती कोणी टांग तुटती कोणी बालबच्चा भुकी मरते कोणी प्रधानेर बाईन फाशी प्रधानेर बाईन कला तोन फाशी का बाई तू चैन घालती कोणी तांडरो देखतो कोणी कला देखतो कोणी पाळणा केर भूलतो कोणी परधानेर बाई काही इंडीचीचा वाद सांभळो नुसता हाशेत मत जा.
हा अरे वा. हा
हा अभि कीर्तन दृष्टांतच परधानेर बाई केला परधान चैन लातो कोणी तो मग घालती कोणी मग घालती कोणी तो तांडरो देखतो कोणी प्रधानेन फाशी का? केलागो तू चैन लाय करन तांडरे भीत पडी. केला म चैन लाय रन भीतेर काही संबंध छ? हे हायनुच छ केलागो. हा, पण ऊ केलागो म चैन लाय, चन चनार घडतो कोनी तो म लातो कोनी, म लातो कोनी तो ऊ घालती कोनी, ऊ घालती कोनी तो ई देखतो कोनी, ई देखतो कोनी, पाळणा के बोलतो कोनी.
वा.
पच पच केलागो फाशी केना, ऊ केला सनार घडतो कोनी तो म लातो कोनी.
बरोबर.
आणि सनार येतो है ये छोरा नाही सुको साको.
हाव.
ये छोरा नाही सुको साको येतो. सनारे काही फासो घाले, वरेन परे निकळ. ऊ केला देखो, बरोबर. केर गळेन बेसच. मारसरी गेतो काही जाडो जोडो मस्त खायवाळो मोगम.
हाव.
ओर गळेन फिट बेस गो. ई केला मार गुरु को तो जो मत रे वत. अंधेरी नगरी बेबुद राजा, टक्का शेर बाजा, कुग्राम वासम वत जाणो कोनी. जत नेम छे धर्म छे वत तो केलागो गुरु महाराजेन बला. गुरु महाराज केलागो, फक्त तू आंग धास, म आंग धास.
बरोबर.
राजा केला का खुसुर पुसुर करो छो? जनु गुरु केला जे काय आंग मर्याळो राजा आळो छ, बादे मर्याळो प्रधान. तो केला वा वा वा. हा, आंगा मर्याळो प्रधान. मन तो केला फाशी मार मत राजा आळो केला. देख रे जो काही मरगो एन कच अंधेरी नगरी बेबुद राजा. कुणसी वातेर नियम धर्म पद्धत काहीतरी जात करता ही पावर रेळ का? का? देर भोगरेचा माझा बडा म्हातारेचा माझा. चले गया आता बजा मुझे देशेरा राजा. आहे काही कोई नजरे. विषय सुखेरो रे घुटका सो शरीर नंदा. शिवदास
जास्त
न बोलतो हो, मार पुरता मार कार्यक्रम समाप्त करू छु. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय. करताणी केच वेळ भरपूर वेगो छ, शेत बोलेवाळा छ. करताणी उगी जास्त टाइम लेन फायदो छे. करताणी सेवा भायान विनंती करताणी मार कार्यक्रम आज समाप्त करू छु. बापूर आत्मान सुख शांती मळ, तमार हमार प्रेम हेनुज र, आचे विचार मळ, व्यसने कंती बाजून रा, छिचापरून शिक्षण शिकावा.
अरे वा.
आत्ती हेटसन भाऊ. हा, हा, शामराव बाबू पवार इंदू सामती एकावन्न रुपया, कौसाबाई. अंधारेरो चोर जना. सत भगती ती चाल जना. आगना चुकी देख.